कोकणातील त्या हिरव्यागार भूमीत आज एक नवीन पहाट झाली होती. आजोबा आणि नातू एका सुंदर नारळी पोफळीच्या बागेत सकाळच्या वेळी काम करत होते. सकाळचा गारवा आणि नारळाच्या झाडांची सावली मन शांत करणारी होती. नातू उत्साहाने रोपटी लावत होता, पण त्याला वारंवार माती उकरताना खूप त्रास होत होता. त्याला एका जागेवर नारळाच्या झाडाची मोठी मुळी लागली, ज्यामुळे रोप लावणे शक्य होत नव्हते. नातू वैतागून खाली बसला.
आजोबा, बघा ना, या मुळीमुळे इथे रोप लावताच येत नाहीये. मी हरलो. मी इतकी शक्ती लावली पण काहीच उपयोग नाही. ही निसर्गातली कामं खूप अवघड असतात.
आजोबांनी नातवाच्या कपाळावरचा घाम पुसला. त्यांनी मुळीकडे पाहिले आणि तुळशी वृंदावनाजवळ हात जोडले.
बाळा, निसर्गाच्या शक्तीला हरवण्यासाठी शारीरिक बळ नाही तर आध्यात्मिक बळ सुद्धा लागतं. चल, तुला अशा महान संताची ओळख करून देतो ज्यांनी साध्या कष्टानं देवत्व मिळवलं. आज मी तुला त्यांची गोष्ट सांगतो.
असे बोलून आजोबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली.
एकोणीसाव्या शतकातील गोष्ट आहे ही. एक महान संत होते ज्यांचा जन्म कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ गावात झाला. त्यांचा जन्म आश्विन शुद्ध द्वादशी शके अठराशे चौदा दिनांक तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी झाला होता आणि त्यांचे आई वडील श्री मायाप्पा आरभावे व त्यांची पत्नी सात्यव्वा या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या मुखातून निघणारे शब्द कधीच खोटे ठरले नाहीत आणि त्यांच्या चमत्कारांमुळे त्यांची पूजा संत म्हणून केली जाऊ लागली. ते मराठी आणि कन्नड दोन्ही भाषा बोलत असत. त्यांचे मूळ गाव Admapur नव्हते, तर ते त्यांच्या कर्तृत्व आणि वास्तव्याचे नंतरचे मुख्य ठिकाण झाले. ते लहानपणापासूनच मेहनती, साधे आणि जनावरांवर प्रेम करणारे होते. त्यांचे मोठेपण त्यांनी कधीच जगाला दाखवले नाही. असे ते महान संत म्हणजेच Balumama. एकदा त्यांचे वडील त्यांच्या सध्याच्या आयुष्याबद्दल बोलत होते.
बाळू, तू दिवसभर मेंढ्यांबरोबर फिरतोयास. तू असा सामान्य आयुष्य जगणार का र? तू काहीतरी वेगळं कर.
Balumama ंनी आपल्या वडिलांकडे पाहिले आणि शांतपणे हसले.
बाबा, मेंढ्यांची सेवा करणं यातच माझं देवत्व आहे. सामान्य जिंदगीतच मोठेपण दडलेलं आहे. मी कुठून आलोय आणि कुठं जाणार आहे ह्याला फार महत्त्व नाही. मी काय करतोय ह्यालाच खरं महत्त्व आहे.
Balumama ंनी लोकांना शिकवलं की देवाचा शोध कुठेही बाहेर नाही, तर आपल्या कष्टांत आणि जनावरांवरच्या मायेत आहे. ते आयुष्यभर मेंढपाळ म्हणूनच जीवन जगले आणि याच साधेपणामुळे ते आज संत म्हणून पूजले जातात. त्यांचे साधे असणे हाच सर्वात मोठा चमत्कार होता.
Balumama ंच्या साध्या जीवनाची गोष्ट ऐकून नातवाच्या मनातील निराशा दूर झाली. तो त्या साधेपणाच्या श्रद्धेने प्रेरित झाला.
आजोबा, मला कळलं. माझी मुळी काढायची इच्छाशक्ती कमी पडली. Balumama ंनी शिकवलं की सामान्य कामातही श्रद्धा ठेवायची. मी आता हार मानणार नाही. मी प्रयत्न करत राहीन.
अगदी बरोबर बाळा. त्यांच्या जन्माची गोष्ट सांगते की मन मोठं असलं तर ठिकाण छोटं असलं तरी चालतं. तू आता मेहनत कर, श्रद्धा ठेव आणि ही मुळी सहज काढशील.
आजोबा आणि नातवाने पुन्हा प्रयत्न केला आणि आश्चर्य म्हणजे मुळी आता सहज बाजूला झाली.
Balumamaच्या लीलांमध्ये श्रद्धा आणि मेहनत यांचा मोठा संबंध आहे. उद्या आपण याच ठिकाणी बसून मामांच्या एका अशा चमत्काराची गोष्ट ऐकूया, जिथे कोरड्या विहिरीत पाणी प्रकट झाले होते. लक्षात ठेव बाळा, श्रद्धा असेल तर निसर्गालाही झुकावे लागते.
अशा रीतीने त्यांचा आजचा दिवस उत्साहात संपला. नातू आणि आजोबा कोकणच्या सुंदर बागेतून Balumamaच्या साधेपणाचा धडा घेऊन घरी परतले. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. Balumamaच्या कथा तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि भेटा आम्हाला उद्याच्या चमत्काराच्या गोष्टी. तोपर्यंत निसर्गावर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा.